नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या कार्यक्रमात ज्याचं नाव जो झालंय जगाच्या भागाभागात जो आ जो.
बस कर, बस कर, नाव सांग.
<laughs> मी आहे श्रेजा.
मी आहे रसिका. <laughs> No, we are kidding.
या, मी आहे रसिका.
मी आहे श्रेजा.
अँड स्वागत आहे तुमचं स्टार मीडिया मराठीमध्ये.
यार.
<laughs>
आणि आम्ही आहोत मुंबईला झी स्टुडिओच्या सेटवर आणि आम्ही आज इंटरव्ह्यू देतोय आणि आम्ही गावातून रिटर्न आलोय, जस्ट काही दिवसच झालेत शो संपून आणि आणि काय?
आणि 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 आणि
<laughs>
बरं, फिनाले झालेला आहे. सो
फिनाले झालेला आहे, धमाका झालेला आहे, भरपूर काही गोष्टी घडल्या आहेत, पण आम्ही आता सध्या खूप खुश आहोत आणि फेमस झालो आहोत, म्हणून आम्ही जास्त वेळ नाही देत कोणाला.
आणि आम्ही फेमस झालो आहोत. <laughs>
<laughs>
ओके. बरं, तुम्ही top 5मध्ये तुम्ही होतात.
No, we are just kidding.
त्याच्यानंतर मग तुम्ही 3मधून म्हणजे बाहेर पडलात. सो ती फीलिंग कशी होती? कारण प्रत्येकाला असं वाटतं की आपण विनर होणार, विनर व्हावं वगैरे. तर कसं वाटत होतं तेव्हा?
काय नाही आहे, मला तर खूप बरं वाटतं मी टॉप 5मध्ये आहे. I am really happy, कारण आम्ही सगळी जी जर्नी आहे एकत्र केली आहे, सगळे टास्क इक्वली एकत्र केले आहे, तर आमच्यासाठी खूप मोठी डील आहे की आम्ही टॉप 5पर्यंत पोचलो आहोत आणि we have done it all. लास्टपर्यंत पोहोचणं खूप मोठी गोष्ट आहे. We are the Shehnaaz Gill of the show.
Show.
<laughs>
Yes, I think इकडे ना सगळेच विनर आहे आणि कारण सगळ्यांनी सेम जर्नी, सेम थिंग, सगळ्यांनी सगळे सारखेच गोष्टी केल्या आहे. ते 110%, 20% इथे तिथे गेलं असणार, पण I believe की इकडे सगळेच डिझर्विंग आहे. इकडे काही 4, 5, 3, 2, 1 नाही, कारण याच्यानंतर तर सगळे आम्ही एकच सेलिब्रिटीज झाले आहोत आणि टॉप 5पर्यंत येणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे, कारण इतके 60 डेज टास्क करा, मोहीम करा, त्यात पण तुमचं मेंटल, फिजिकल स्टेट सगळंच, सगळं म्हणजे काय बोलतात, दाव पे लग जाता है, दाव पे लग जाता है.
आम्ही दाव पे
<laughs> तर तसंच आमच्यासोबत झालं आणि त्या कारणामुळे मला असं वाटतं की यार टॉप 5 पर्यंत पोहोचणं ना हेच आमच्यासाठी एक
विनिंग सिच्युएशन आहे.
विनिंग सिच्युएशन आहे.
<laughs>
वाव, ऍक्च्युली ना इथे आल्यावर आम्ही मराठी पण विसरले, हिंदी पण विसरले, इंग्लिश पण विसरले. आता आम्ही
शब्द शोधताय तुम्ही. <chuckles> ओके.
साइन लँग्वेज.
शब्द शोधतोय.
बरं, तुम्ही शोमध्ये जायच्या आधी आणि आता बाहेर पडल्यानंतर तुमच्यात किती चेंजेस झालेत असं तुम्हाला वाटतंय?
भरपूर जमीन आसमान. म्हणजे आम्ही कसे होतो आणि आम्ही आता कसे आहोत. आम्ही पहिली गोष्ट तर बीइंग इन the industry, म्हणजे आम्ही दोघी पण मॉडेल आहोत, कॉन्टेंट क्रिएशन वगैरे आमच्यासाठी तेच आमचं जग होतं आणि सडनली आम्ही गावी गेलो आणि गावच्या लोकांशी इंटरॅक्ट केलो, त्यांची लँग्वेजपासून संस्कृतीपासून सगळं आम्ही ती लोकं कसं उठतात बसतात, एक टाईमनंतर तर आम्ही त्यांच्यासारखंच बसायला लागलो आता माहिती आहे, तिथून बाहेर निघायला आम्हाला खूप टफ होतोय आणि नेहमीच बावधन आठवतंय, गावची लोकं आठवत आहेत, एव्हरीथिंग is reminding of गाव. सो आमच्यासाठी लिटरली नॉर्मल मराठी किती चांगलं शिकलो आहे आम्ही, तुम्ही बघू शकता. नॉर्मल जी आमची लाईफस्टाईल होती एकदम एकदम कम्प्लिटली चेंज झाली आहे. आमचे विचार करण्याचं जे The way we used to think आणि now the way we think, it's very different.
या.
खूप एम्पॅथी वाढली आहे आमच्यामध्ये आणि टास्क तर आपल्याला तुम्ही तर बघितलं आहात की आम्ही किती मेहनत केली आहे. प्रत्येक टास्कमध्ये 100% नाही, 110,000% दिलं आहे. प्रत्येक टास्कमध्ये आम्ही संघर्ष केला आणि स्ट्रॉंग झालो. माझा जर्नी तुम्ही बघाल तर मी खूप इमोशनल असायचे आणि मी खूप रडायचे, हळवी होते असं मला बोलतात सगळे. पण एक टाईम आला की I was like बस झालं आता, आता खूप स्ट्रॉंग बनायचं आहे आणि खुश राहायचं आहे. आणि ते जे एक ट्रान्सफॉर्मेशन माझ्यामध्ये आलं ते मी कधीच विसरू नाही शकत जाऊबाई गावातमुळे.
ते आम्ही पण नाही विसरू शकत ऍक्च्युली. ते श्रेजा हसायची आम्हाला, श्रेजा हसतेस पण. <laughs> आणि तिची स्माईल खरंच खूप चांगली आहे.
Because
तर तिला असं आम्हाला असं वाटतं यार, श्रेजा जर ही आधी असती ना तर ही शो जिंकली असती, बरोबर झाली ती नंतर झाली.
<laughs>
<laughs>
सो तुझ्यामध्ये काय चेंजेस?
नाही, मी तर बोलेन की मी तर विनर आहे, तू पण विनर आहेस. इनफॅक्ट सगळेच विनर आहोत आम्ही, कारण we have gone through hell.
येस.
म्हणजे ते नर्क जे होतं, स्वर्ग पण होतं, ते नर्क पण होतं. It was a mix of both. कारण जे आम्हाला मेंटल स्ट्रेस जेवढा असायचं ना, कदाचित जे पब्लिक, जे ऑडियन्स जे बघतं ना आमचा शो, त्यांना कळणार नाही. जोपर्यंत जे करत नाही ना तोपर्यंत त्यांना नाही कळणार. आणि लोकं कमेंट्स वगैरे पण करतायत की अरे मी रडी वगैरे वगैरे होते, whatever it is. But जोपर्यंत तुम्ही नाही ते फेस करता तोपर्यंत मी कुठल्या सिच्युएशनमध्ये होते, मला किती स्ट्रेस होता त्या त्या गोष्टीचा आणि किती अँझायटी व्हायची. आणि त्यावेळेला ते एक परफॉर्मन्स अँझायटी असते, तुम्हाला चांगलं पण दिसायचं, तुम्हाला नीट बोलायचं पण आहे, तुम्हाला सगळ्यांशी चांगलं वागायचं पण आहे, तुम्हाला टास्कमध्ये पण चांगलं राहायचं. ते जे गोष्ट असते ती आम्ही शिकलो आहोत ॲक्च्युली. आणि ते <clears throat> हळूहळू हळूहळू ते पॉलिश पॉलिश होऊन आता आम्ही जे पण बोलतोय ते आम्ही करू शकतोय, ते आम्ही करू शकलो नंतर शोमध्ये. नंतर आम्हाला सवय झाली, म्हणजे त्या एक स्केड्यूल जे होतं आमचं ते आम्ही खूप लेझी असायचो, आम्हाला काम नाही करायला आवडायचं. आणि त्याच्यामधून सडनली तुम्ही तुमच्या बॉडीला, माइंडला एवढं तुम्ही ट्रेन करण्याचा प्रयत्न करताय आणि एक टाईम लागणारच ना ऑब्व्हियसली. तर माझ्याबरोबर तेच झालं की वेळ लागला माझ्या बॉडीला ॲडजस्ट व्हायला, खुश व्हायला मला. पण मग जी मी खुश झाले ती मी खुश राहिले. <laughs>
तुझ्यामध्ये काय चेंजेस वगैरे ते?
<clears throat> माझ्यामध्ये बदल अशी झाली की मला माझ्या मेंढ्या नाही दिसत्या यार. इकडे मुंबईमध्ये आपले खेकडे कुठे आहे, <laughs> आमचे बुलक कार्ट कुठे आहे, आमचं ट्रॅक्टर नाही आहे.
<laughs> मेंढ्या नाही, बुलक कार्ट नाहीये, ट्रॅक्टर कुठे आहे?
इकडे बसेस दिसत आहे, व्हॅनिटी दिसते, इकडे ट्रेन्स दिसत आहे, मग आमची कोंबड्या कुठे आहे, आमचे खेकड्या कुठे, ते आणा. आम्ही त्यांच्यासोबत एवढं ट्रेन झालं, त्यांच्यासोबत आमचं एवढं बॉन्ड झालंय चांगलं की इकडे आल्यावर सगळ्याच असं मिस करतंय. आणि खरं सांगू तर इकडे आल्यावर ना स्लीपिंग पॅटर्न माझी फारशी काही खराब झालेली आहे. इथे मी कधी पण झोपते, कधी पण उठते, म्हणजे काही एक शिस्त नाही आहे म्हणजे माझ्या आयुष्यात शिस्त, माय गॉड.
वाव, हेच शिकली आहे मी मराठीचे दडपण, शिस्त, अजून काय होतं, भरपूर काय असे शब्द आहेत जे मी शिकले आहेत.
<laughs> शब्द आहेत वेगवेगळे.
आणि इथे येऊन बदल असं झालं की मी इकडे ना खूप काम झाली आहे. म्हणजे असं ना मी आधी खूप अशी कधी पण रागवायची, कधी पण काही बोलायची, लोकांना काही बोलायची, पण तिकडच्या लोकांनी मला असं शिकवलं की तुम्हाला कसं म्हणजे लोकांशी कसं वागायला पाहिजे, म्हणजे प्रेम कसं करायला पाहिजे. आणि लहान मुलं असो की मोठे माणसं असो, आजोबा, काका, काकी, त्यांनी सगळ्यांना आम्हाला हेच शिकवलं की वय कुठलंही असू दे, आम्ही काम करणार, आम्ही लोकांना खुश ठेवणार. आणि चार गोष्टी म्हणजे चार भाकरीमध्ये छोटंसं जेवण काही पण ते बनणार, त्याच्यात खुशी कशी, खुश कसं राहायचं आणि त्याच्यात सॅटिस्फाईड कसं राहायचं, हे आम्ही गोष्टी इकडे शिकलोय. तर
आणि नेहमी मदत करायची लोकांना, म्हणजे गावची लोकं अशी होती ना, एवढी प्रेमळ, एवढी मदत करायला नेहमी रेडी आणि पैसे द्यायला पण नेहमी रेडी.
येस,
म्हणजे आमच्यासाठी पण ती नवीन गोष्ट होती, कारण आपण एवढे बार्गेन करतो मुंबईला वगैरे आपण बघितलं तर लोकं पटकन पैसे काढत नाही आणि गावची लोकं हां चल 500 रुपयाचा चहा, 500 रुपयाची भाजी, चल घे, असे पैसे दिले आहेत, म्हणजे मनापासून दिले आहेत.
500
आम्हाला फोर्स नाही करायला लागले त्यांना. कारण मला अजूनपर्यंत आठवते की जेव्हा आम्ही तो टास्क करतो, दाढी काढण्याचा टास्क, तेव्हा मी एका घरात गेलेले, ते फौजींचं घर होतं आणि तेव्हा ते काका स्वतःच बोलले. मी त्यांना सांगितलं की मी 500 रुपये चार्ज करेन. त्यांनी मला स्वतः सांगितलं की नाही तू 1100 घे, पण चांगलं करून दे. अँड ते खूप खुश होते जेव्हा मी त्यांना सर्व्हिस दिली माझी. <laughs> त्यांना मस्तपैकी मी चंपी करून दिली आणि दाढी काढली त्यांची. तर मग ते मनापासून आलं आणि तीच खूप मोठी गोष्ट आहे की त्यांचं मन, लोकांचं मन, गावच्या लोकांचं मन खूप मोठं आहे.
मनमोहन.
खूप काही शिकलो आपण.
आणि येस, जसं हिने सांगितलं की असं लोकांना वाटलंय पूर्ण शोमध्ये की अरे ही तर 500ला देते, 1000ला देते, ही तर लूट करते. म्हणले अरे यार लूट, मी कोणाला लुटत नाहीये. माझा असं एक मस्त व्हिडिओ पण बनवलेला आहे, गोलमाल है बाई सब गोलमाल है. मला असं वाटलं नाही, ऐका, मी असं मस्त मी लोकांना पटवून दिलं की का तुम्हाला हे करायला पाहिजे, का तुम्हाला हे खरेदी करायला पाहिजे. आणि जिथे मी 500 मागितलंय ना तिकडे लोकांनी समोरून मला 1000 पण दिलंय. तर असं नाही की मी लुटलंय का, कारण लोकांनी खरंच समोरून येऊन मला पैसे दिले. आणि इथे मी आता मम्मीचं सगळंच ऐकते. मी चहा पण बनवते मम्मीसाठी आणि मी मेथीची भाजी पण खाते, कारल्याचं पण खाते, मी सगळंच खाते. कारण इकडे आल्यावर असं आहे, आ गावाने शिकवलंय, गावाने शिकवलंय काय ते आमटी वगैरे कसं.
म्हणजे गावाने सगळं शिकवलंय, गावाने शिकवलंय सगळं.
तर मग मला ॲक्च्युली मी जिथे राहायची ना त्या फॅमिलीने मला भाज्या दिल्या आहेत, मला त्यांनी फोटो फ्रेम्स गिफ्ट केल्या आहे, मला कृष्णाचं मोरपंख गिफ्ट दिलं आहे. तिथून मला भरपूरसे काहीतरी गिफ्ट्स आले आहेत. तर त्यांचं ते बघून ना असं वाटतं यार मी खरंच आता इस्कॉनमध्येच जाऊन मी पूर्ण <laughs> दिवस रात्र जप करू शकते. मी एवढं राधे राधे करायला लागले की खरंच आता असं वाटतं की मी फुल एकदम काय बोलतात देवभक्ती झाली आहे मी. मी कुठे पण.
आणि इनफॅक्ट माझ्या बरोबर तर असं झालंय की म्हणजे जिथे आम्ही राहायचो कचरे परिवार, म्हणजे एवढे चांगली लोकं होती. म्हणजे काकू लिटरली आमचे कपडे-बिपडे धुवून ठेवायची. आम्ही काकूंना सांगायचो की नाही, आमचं काम आहे, आम्हालाच ते सगळं करायला पाहिजे. पण काकू स्वतः बोलायची की नाही नाही, मी करून ठेवलं, माझ्या पोरीसारखे आहेत. ऑलरेडी 5 पोरी आहेत त्यांना आणि त्याच्यामध्ये आम्ही तिघीजणी ॲड झालो, मी, रमशा आणि वैष्णवी. एवढे प्रेमळ लोकं. आणि मी त्यांना सांगितले, गावच्या लोकांना प्रॉमिस केलंय की मी बगाडला येणार. म्हणजे 30 मार्चला बगाड आहे, 31 मार्चला माझा बर्थडे आहे. मी माझा बर्थडे तिकडे बावधनमध्ये करणार आहे यावेळेला. मी त्यांना प्रॉमिस दिलेली आणि मी जाणार. <laughs>
येस, आम्ही टॉप 5 तुम्हाला बगाडमध्ये दिसणार आहोत.
नक्कीच ती कारण एक अटॅचमेंट असते, कारण गावसोबत 3 महिने तुम्ही तिकडे काढलेले आहात. सो एवढ्या मोहीम तुम्ही केल्यात, कधी असं झालंय का की हार्दिकचा तुम्हाला राग आलाय?
नेव्हर, कधीच नाही.
कधीच नाही. हार्दिक दादा, हार्दिक दादा, हार्दिक दादा.
हार्दिक दादा, हार्दिक दादा, हार्दिक दादा, हार्दिक दादा is the sweetest.
<laughs> नाही नाही,
आणि कधी पण ते ओरडायचे. मी हार्दिक दादाला म्हणाले, तुम्हाला हक्क आहे, तुम्ही मोठे भाऊ आहात, तुम्ही ओरडा बिंदास.
उलटा जेव्हा नाही ओरडायचे असे वाटते, ओरडा ना प्लीज, थोडं अजून सांगा ना या मुलींना, अजून अजून करा ना.
<laughs> अजून बोला, अजून बोला.
<laughs>
आणि हार्दिक दादा बरोबर जो पण आम्ही टाइम स्पेंड केलाय, अमेझिंग. म्हणजे एक एक जो म्हणजे एक एक मोमेंट आम्ही विसरूच नाही शकत लाईफमध्ये. एवढे ते खूप मनाने चांगले आहेत हार्दिक दादा.
ॲक्च्युली ऑफ कॅमेरा ना हार्दिक दादांनी आम्हाला एवढं लाईफ एक्सपिरियन्सेस सांगितलं त्यांच्याबद्दल की तुम्हाला कसं पुढे जायला पाहिजे, कसं नाही. मी लिटरली सांगते तुम्हाला, त्यांनी मी जेव्हा मुंबईमध्ये टास्क करत होते तेव्हा समोरून येऊन आले, रसिका व्यवस्थित कर, तू खरंच खूप डिझर्विंग आहेस, मला तू पाहिजे जिंकावीस म्हणून. मला तेवढं त्यांनी एक लाईन म्हटलं आणि मी अशी होती, यार एवढे मोठे सुपरस्टार आहेत, त्यांना काय गरज आहे मला एवढं मोटिवेट करायची किंवा मला येऊन सांगायची. पण ते खरंच एवढे म्हणजे the reason why he is Ranada is because ते सगळ्यांचे फेवरेट आहेत आणि ते एवढे डाऊन टू अर्थ आहे ना, कधीच त्यांच्यावर असं नाही आलं की अरे मी तर खूप मोठा सुपरस्टार आहो, मी कशाला या मुलींशी बोलू, असं काही नाही. आम्ही त्यांना दादा म्हणतो ना, ते लिटरली ते आमच्या मोठे दादासारखे आहेत. शोच्या नंतर पण ते आमच्याशी कनेक्टेड आहे, ते आम्हाला हेल्प करतात की तू हे कर, तू इथे जा, तू याच्यानंतर असं कर.
रिप्लाय करतात ते, म्हणजे त्यांना काय गरज आहे ना, ते एवढे मोठे सेलिब्रिटी असून आम्हाला का रिप्लाय वगैरे करतात.
So yes yes yes
आमच्यासाठी त्यांचं स्थान is like oh my god, Hardik दादा. आणि ऑनेस्टली जाऊबाई गावातला अजून बेटर होस्ट नाही भेटला असता.
yes
He is the best host for Jaubai.
नक्कीच हार्दिक सगळ्यांचाच Favourite आहे.
या
yes.
So तुमची आता इथे मैत्री दिसतेच आहे. सो तुम्हाला कधी एकमेकींचा राग यायचा का? कारण आता तुम्ही एकमेकींबद्दल गोड बोलताच आहे.
<clears throat> श्रेजा, तू माझ्याशी का नाही बोललीस? तुला एवढं प्रॉब्लेम होता.
आपण सॉर्ट केलं ना.
<laughs> श्रेजा, तू माझ्याशी एवढं प्रॉब्लेम होतं, तू का नाही बोललीस?
<laughs> सी, प्रत्येक फ्रेंडशिपमध्ये असे अप्स अँड डाऊन्स येतात आणि आमच्या पण फ्रेंडशिपमध्ये आले. प्रत्येका म्हणजे कंटेस्टंट्सच्या फ्रेंडशिपमध्ये अप्स अँड डाऊन्स आले आणि लिटरली एकामेकांबरोबर वाड्यामध्ये राहायचे for 2 months, 3 months. Obviously, I mean, you get to know each other आणि इंटरॅक्शन होतं, भांडणं पण होतात, प्रेम पण खूप असतं. म्हणजे तिला आमचं <laughs> मला आठवतंय की आमचं ते कुस्तीचं होतं आणि तेव्हा मी तिला पाडत पण होते पाण्यामध्ये आणि तिला प्रेम पण करत होते की तू बरी आहेस ना, तुला काय झालं नाही आहे.
बोल बोल. या.
सो तेवढं प्रेम पण आहे आणि भांडणं कोणामध्ये नाही होत. इनफॅक्ट भांडणांमुळे जास्त प्रेम वाढतं.
प्रेम वाढतं. आणि आम्ही लिटरली एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये भांडलो आहेत ना, म्हणजे एकमेकांना समजवताना पण आम्ही सुद्धा रडून रडून आम्ही समजवत आहे की अरे असं का केलंस तू, असं केलंस म्हणून मी ते असं केलं. तर आम्ही भांडतो पण, रडतो पण आणि मग at the end of the day आम्हाला माहिती आहे की आम्हाला एकत्र यायचंच आहे. आणि शोच्या नंतर ते इनफॅक्ट आम्ही असं, यार आपण त्या गोष्टीवर भांडलो, शी काय लहान मुलांसारखं. म्हणजे असं होतं की यार तिथे असं वाटायचं नाही आज तो मी श्रेजा को बोल के रहूंगी भाई आज, आणि इथे आल्यावर यार शी काय होतं ते. म्हणजे एपिसोड आता बघतोय ना, तसं वाटतं की
हां, कशाला? या, ट्रू. आणि इनफॅक्ट मला असं वाटतं की आम्ही जे 5 आहोत किंवा जे पण कॉन्टेस्टंट्स आहोत, आम्ही we are going to go a long way ahead. म्हणजे आम्हाला अजून खूप एकत्र प्रोजेक्ट्स करायचे आहेत, एकत्र खूप काय करायचं आहे पूर्ण लाईफमध्ये. हा जो टप्पा आहे जाऊबाई गावाचा, आम्ही कधी म्हणजे आम्ही टॅटू करणार आहोत, आम्ही विचार केला आहे आणि ते करू, कारण हा जो शो आहे त्याच्यामुळे आमचं नाव झालं आहे आणि we are never gonna forget की आमचं लाईफ बनवलं या शोने आणि पुढे जाऊन आम्हाला एकत्र till the end of our life we have to work together.
टॅटू करणार आहोत आम्ही. Yes, आणि प्रॉबेबली सगळ्यांचा फर्स्ट शो ज्यामुळे आम्हाला फॅन्डम मिळालाय, आमचे फॅन पेजेस झाले आहेत आणि आम्हाला लोक ओळखतात, तर त्याबद्दल आम्ही टॅटू तर नक्कीच काढणार आहोत.
आणि all thanks to the casting person, ज्यांनी पण कास्ट केले आणि ज्यांनी पण वेगवेगळे कॅरेक्टर्स पिकअप केले, कारण आमच्यामध्ये जे क्वालिटीज आहे सगळ्यांमध्ये वेगवेगळे क्वालिटीज आहे. एक एक्स्ट्रीमली धाकड आहे, एक एक्स्ट्रीमली इमोशनल आहे, एक्स्ट्रीमली बबली आहे. सो असे लोकांना एकत्र राहणं आणि 3 महिने एकत्र काढलं आहे आम्ही. आणि जे पण म्हणजे असं पण झालं आहे की कोण कंटेस्टंट गेलं, even if I don't like that person किंवा आमचे भांडणं झाले तरी पण we are well wishers of each other. So that's how it should be the bond. Yeah, it's always going to remain that way. We are always going to be well wishers for each other.
बरं, तुमच्या दोघींची मैत्री दिसतेच आहे आता.
<laughs>
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल आणि तू कुठला म्हणजे दोघी पण कुठला गाणं एक डेडिकेट कराल मैत्रीवरती तुमच्या?
मैत्री,
ओ
ते दारू देसी
चढी मुझे
नाही, अजून कुठलं मैत्रीचं कुठलं गाणं?
तेरे जैसा यार.
<laughs> या,
तुला येते लिरिक्स?
हां, फक्त एवढंच. तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. <laughs> Always, always.
Yes.